प्रत्येक गावोगावी त्यांनी कुठं कामं दिली, ह्या 17 गावात त्यांचं लक्षच नाही. कारण त्यांना 12 वाड्यावरच निवडून येते असं वाटलंय, पण आता त्या 12 वाड्यालाही 17 गावात पुरून उरणार आहे ती.
100% गॅरंटी देऊन देतो.
तात्या उभारलीत की अजून एकदा?
तात्या बरोबर नाही तर कोणी बरोबर नाही.
संजय क्षीरसागर यांचं काम कसं वाटतं इकडं?
स्वतः मी प्रचार करणार तिथं माईकवर लावून गणपतीच्या.
होय.
हा.
ते काय नाही, त्यांचं खाली लचाळ बचळायला लबड आहे ती.
बघू काय होतंय ते, कारण का तर आता आता ही चालू कंडिशन तर चांगला आहे.
त्यांनाच निधी दिलेला आहे. त्या ठिकाणी कोळी समाज मंदिर असेल किंवा इथं कुठं तर दत्त मंदिराला सभा मंडप असेल, एक सार्वजनिक ठिकाण असतंय जिथं लोकांना गरजेचं आहे, त्या ठिकाणी दिलेल्या गोष्टी नाहीत.
नाही म्हणजे सगळ्या सर्वसमावेशक नाही म्हणा.
सर्वसमावेशक तात्याचं काम नाही आहे.
नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघात पंढरपूरची 17 गावं जोडलेली आहेत. <clears throat> उत्तर सोलापूर तालुक्यातील 24 गावं, जवळपास 24 गावं आणि मोहोळमधले सगळे गावं मिळून हा मतदारसंघ तयार झालेला आहे. आणि असं असताना एकंदरीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पंढरपूर तालुक्यातील वातावरण कसं आहे हे बघण्यासाठी आपण खरं तर या गावात आलो होतो. पंढरपूर तालुक्यातील पोहरगाव हे गाव आहे आणि एकंदरीत या गावात कशा पद्धतीनं काही मूलभूत विकास कामं देखील झालेली आहेत, काही एकंदरीत त्याचा प्रभाव हा नागरिकांमध्ये कसा पडलेला आहे ते पाहणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत नागरिक कशा पद्धतीने या विकास कामाकडे पाहतात आणि काय विचार करतात हे खरं तर जाणून घेणं गरजेचं वाटतंय. खरं तर खेडेगावात मूलभूत समस्या ह्या असतातच. आज ही स्वातंत्र्यानंतर इतके वर्ष पाणी, रस्ते, वीज अशी मूलभूत समस्या हे मोहोळ मतदारसंघ सोडून बाकीच्या ठिकाणी पण दिसतात. आणि असं असताना कामं होणं ही सर्वसामान्य जनतेला वरचं काही घेणं देणं नसते, परंतु मूलभूत समस्या विकास कामं झाली पाहिजेत असं एकंदरीत म्हणणं असतंय. एकंदरीत या गावातील नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे ते आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून पाहूयात.
आहे.
रमेश कदम पण परत उभारणार आहेत.
रमेश कदमान तर सगळ्या गावाची माती केली आमच्या पहिल्या स्टार्टला.
का? कसं काय?
काय समजा गावाला याप लावलं रमेश कदमानच. म्हणायचं होतं गाव अख्खं एपी लागलं, तुम्ही ह्याला लागलं, कोणी कोणाला बी विचारा तुम्ही रमेश कदमान काय केलं आमच्या गावात, एपणी लावलं गाव आमचं.
थोडक्यात राजाभाऊ खरे हा तुम्हाला एक सकारात्मक उमेदवार वाटतो म्हणायचं.
होय होय होय, सकारात्मक एक नंबर. कारण का शेतकऱ्याच्या अडचणी होत्या ही मेन रस्त्याच्या. आमची उसं जायची म्हणलं इथनं तर अवघड होतं, चालत जायचं म्हणलं तर काय समजत नव्हतं, इथं चिखुलाय खाली आहे का पाणी हेच कळत नव्हतं.
या सगळ्यांचं रूपांतर मतामध्ये होणार म्हणजे निवडणुकीत त्यांना फायदा मिळेल.
अहो द्यायला लागतं, तशी माणसाची गरज आहे आपल्याला जनतेला, शेतकऱ्यासाठी तर मेन गरज आहे.
होय. शेतकऱ्यांसाठी <clears throat> राजाभाऊ खरे यांचं गरज आहे असं म्हणते, कशा पद्धतीने बघतोय तू?
कारण की आमच्या वडिलाचा ॲक्सिडेंट झाला होता, पडलेलं बाईकवरनं. बघायला म्हणून आलं तसं तर त्यांनी 50,000 म्हणून मदत केली.
हां हां. हम्म.
हां, त्यामुळे त्यांना मतदान दिलंच पाहिजे. आणि असा कुठला नेता नाही की आजपत्र गोरगरिबाच्या घरी गेला आहे.
हम्म, हम्म,
एकमेव राजूभाऊ खरे असं नेता येतं की सहजासहजी जाता जाता म्हणजे गरीब माणसासुद्धा भेटीला येतात ते.
हम्म. बर. तुझं शिक्षण चालू आहे?
हां, चालू आहे.
मतदान आले?
हाही मतदान.
वय किती आहे तुझं?
22.
22. बर बर. 19ला मतदान आलं का?
त्यावेळेस दिलं नव्हतं.
बर बर. कसं वाटते मतदान? तुझं शिक्षण चालू आहे आणि मोहोळच्या आमदारांचं काम कसं वाटतंय?
आता राजूभाऊ खरे यांनी स्वखर्चातनं कामं चालू केली, ते आमदार झाल्यावर आणखी ह्यापेक्षा बेटर कामं करणार ना, त्यामुळे त्यांना मतदान देणं हे गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. <clears throat> म्हणावं तसा विकास झाला असं वाटतंय का म्हणजे तुला? चांगलं झालं नाही.
आजपत्र तर झाला नाही. नाही, पण आता ती आमदार नसताना स्वखर्चातून त्यांनी कामं केली ती, आणखीन कामं पण चालू आहेत त्यांच्या स्वखर्चातून.
हम्म, हम्म.
आमदारांनी आजपर्यंत निधीतनं सुद्धा कामं केली नाही ती कुठल्या.
बर बर बर. मग गावात वातावरण कसं त्यांनाच आहे का लय?
हां, त्यांचंच वातावरण चालू आहे आता, कारण दुसऱ्या कुठल्या पुढाऱ्याचं नाव घेतलं जात नाही, कारण कामच केलं नाही ते कधी त्यांनी, निधीतनं बी केली नाही त्यांनी, स्वखर्चातनं पण केली नाही ते, पण राजूभाऊ खरे स्वखर्चातनं कामं करायला चालू केली जातात.
बर. बर. कशा पद्धतीने विकास होतोय आणि आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून कसं बघताय?
आता ह्या रस्त्याची परिस्थिती बघायला गेलं ह्या पोरगाव गायकवाड वस्तीची.
बर.
आता काल परवा परवा संध्याकाळी भाव आले, खरसुळच्या एक 50 लाखाचा निधी दिलता, त्या कार्यक्रमाचे उद्घाटन करून ह्या गायकवाड वस्तीवरच्या पोरांनी बोलवलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बोलवल्यानंतर भाव इथं आले, संध्याकाळी आले, त्यांनी मागणी केली, बाबा आमच्याकडे रस्ता आहे, ते 5-10 एक रस्ता द्या, एक मंदिर आहे आम्हाला त्या म्हणजे यशवंत माने सभा मंडप दिलं होतं, पण त्याचं साईडचं कामच केलं नाही, साईडच्या पडद्या उडून दिलं नाही त्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग ते पडद्यावडाचं काम आता भाऊच्या माध्यमातून करायला चालू आहे, सभा मंडपाचं काम भाऊच्या माध्यमातून चालू आहे आता.
त्या सभा मंडपात का? हम्म, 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 हम्म.
हां, माझा त्याचं एस्टिमेट काढायला चालू आहे, कारण ही सगळं चाललं ही स्वनिधीतनं चालू आहे, स्वखर्चानं राजभाऊ खरे यांच्या चाललं आहे.
हम्म. ह्याला काय शासकीय निधी नाही का?
शासकीय निधी दिला नाही, वारंवार सगळी लोक त्यांच्याकडे सगळे गेलेली होती, पण काय केलंय त्यांनी, मुचकी मुचकी लोक त्यांनाच निधी दिलेला आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म,
त्या ठिकाणी कोळी समाज मंदिर असेल किंवा इथं कुठं तर दत्त मंदिराला सभा मंडप असेल, एक सार्वजनिक ठिकाण असतंय जिथं लोकांना गरजेचं आहे, त्या ठिकाणी दिलेल्या गोष्टी नाहीत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही म्हणजे सगळ्यांना सर्वसमावेशक नाही म्हणायचं.
हां, सर्वसमावेशक तात्याचं काम नाही आहे, व्यक्तिगत काम चालू आहे त्यांचं सध्या, व्यक्तिगत कामाला डिमांड नसतंय. तसं राजूभाऊ खरेकड आज मागणी केली आणि उद्या रस्ता चालू झाला, 24 तासाच्या आत रस्ता चालू करणारा हा पहिला पट्टा आहे.
परवा दिवशी सांगितलं आणि चालूच केलं.
अहो शनिवारी संध्याकाळी सांगितलं, रविवारी मुरुम चालू झाला.
विद्यमान आमदार मोहोळ मतदारसंघातील यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून 2700 कोटींचा निधी आतापर्यंत मतदारसंघामध्ये आणल्याचं बोललं जात आहे. कशा पद्धतीने पाहताय तिकडे?
नाही का, निधी त्यांनी दिलेला आहे, जास्त विकास त्यांनी बारावाड्याचा केलेला आहे, कारण तो रिमोटचा आमदार आहे.
हम्म, हम्म.
त्यांचं बटन दाबल्याशिवाय पुढचं काम चालत नाही, पहिली गोष्ट. आणि प्रत्येक गावोगावी त्यांनी कुठं कामं दिली ती ह्या 17 गावात त्यांचं लक्षच नाही.
हां, हां.
कारण त्यांना 12 वाड्यावरच निवडून येते असं वाटतंय. पण आता त्या 12 वाड्याला ही 17 गावात पुरून उरणार आहे ती.
हम्म, हम्म.
12 वाड्या आम्ही आता अशा हाणून पाडणार ह्या 17 गावांना. कारण राजूभाऊ खरे हे आपल्या पंढरपूर तालुक्यातील भूमिपुत्र आहे.
बर.
आजपर्यंत जे आमदार झाले तर ही सगळं आमदार गेटकनच आहे तो.
हम्म,
उद्या एखाद्या माणसाला जर अडचण आली, आमदारकडे जायचं म्हणलं तर यशवंत तात्याकडे जायचं म्हणलं कुठं जायला लागतंय? इंदापूरला. त्यांचं ऑफिस बारामतीला.
हम्म.
त्याच्या अगोदर रमेश कदम साहेब होते मुंबईला.
हम्म.
ढोबळे साहेब तर काय बोलाच काम नाही, ते बी रिमोटचेच आमदार होते. मग आता जर इथं सर आपल्या मतदारसंघात जर सर्वसामान्य माणसाला अडचण आली तर राजभाऊ खरे गोपाळपूरला फार्म हाऊस आहे हो, भूमिपुत्र आपल्या पंढरपूरचा, या 17 गावातला. मग आपल्या हक्काचा माणूस आहे, आपल्या घरातला माणूस आहे.
17 गावातून रिस्पॉन्स भेटणार.
17 गावातलं त्या 12 वाड्याला पूर्ण लीड पडणार आमचं ह्या वेळेस. यंदा नियोजन पूर्ण बदललेलं आहे, वातावरण पूर्ण चेंज झालेलं आहे. कारण ज्या गावात जाईल तिथं मागेल त्याला रस्ता आहे, मागेल त्याला पाणी आहे. मग अहो त्या मशानभूमीला रस्ता नाही खरसुळीला, तिथं राव चिलार काढून 10 लाखाचा निधी दिला, पुन्हा 8 लाखाचा वरनं टाकला, 50 लाख रुपये निधी त्या खरसुळी गावात दिला.
हम्म. हम्म, हम्म.
त्या फुलचिंचोलीला खाली मुरमी करून ते 100-100 लोकांचं जिथं मतदान आहे, 50 लोकांचं मतदान आहे, किंवा ज्यांना गरज आहे रस्त्याची त्या रस्त्याला सुद्धा मुरुम दिला या माणसाने. ही का शक्य झालं? तरी स्थानिक आमदार आहे, ही जवळ आहे म्हणून त्यांच्या प्रती पोचू शकले ते, असा विषय झालेला आहे. कारण त्यांच्या प्रती पोचू शकत नाही तितक्या लांब.
मग ह्या सगळ्या विकास कामाचं दखल जनता घेऊन 17 गावातून रिस्पॉन्स चांगलाच भेटेल.
अहो हे पोरगाव गाव कधीच ह्या कुठल्या म्हणजे आता चालू आमदाराच्या पाठीमाग भरपूर होतं, पण गाव सुद्धा कल्लंय आता पाक.
हम्म.
कारण त्यांची मागणी जी आहे ती भावना एका मिनिटातच मान्य आहे. इथं गट तट पक्षपात राजकारण भाव बघत नाही. राजभाऊ खरेंचं काम सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं काम आहे ह्या माणसाचं. म्हणून हे माणूस आमदार नसताना जर एवढी कामं करतोय, मग आमदार झाल्यावर आमच्या दारापत्र कॉन्क्रीटीकरण होईल.
मग एकंदरीत तुम्ही म्हणला 17 गावात गावासाठी भूमिपुत्र जरी असले तरी पण मोहोळमधील गावात पवनकुमार गायकवाड असतील, संजय क्षीरसागर किंवा मोहोळची जनता म्हणू शकेल की बाबा <clears throat> खरे साहेब हे पंढरपूरचे आहेत, भूमिपुत्र नाहीत. मग त्याकडे कसं बघताय?
पवनकुमार गायकवाड हे नाव आता अस्तित्वात आलेलं आहे.
बर.
कारण काय, त्यांच्या वडिलांचं काम होतं ते एक जिल्हा परिषद पंचायत समिती गटापुरतं मर्यादित होतं.
हम्म.
त्यांचं काम काय असं तालुक्याच्या लेवलचं नाही आहे.
तुमच्या 17 गावात आलेत का?
नाही, पवनकुमार नाहीत. आणि दुसरं नाव तुम्ही अभिजित ढोबळेंचं घेतलं.
हम्म.
कारण कसं आहे, राजा का बेटा राजा बनेगा हे असं नाही चालणार. कारण ढोबळे सर हे बोलका पोपट आहे, मग बोलक्या पोपटचा पोरगा काय, त्याचा तोत्या पोपट निघाला ना.
त्यामुळे त्यांचा विषय नाही. राहिला विषय संजय अण्णा क्षीरसागरचा, त्यांनी आता पक्ष बदलला का पक्ष बदलला तर त्यांना डावलं म्हणून पक्ष बदलला, स्वतःच्या राजकारणासाठी पक्ष बदलला त्यांनी, जनतेसाठी नाही. आणि ज्यावेळेस इलेक्शन येईल त्याच्या अगोदर 6 महिने संजय अण्णा माणसा देतोय. 4.5 वर्ष कुठं असते तर बघा मागच्या 4.5 वर्षातलं काम. ज्या आमदारनं जेवढा निधी दिला नाही आत्तापर्यंत ह्या 17 गावात, हे 50 कोटीचा निधी राजूभाऊ खरेंनी या 17 गावात दिलाय. उत्तर सोलापूर तालुक्यात निधी दिलाय. पुन्हा 12 वाड्यात सुद्धा आता आम्हाला मागणी होते, 12 वाड्यात कधीच कुठला माणूस पोचला नाही, पण 12 वाड्यात ना आता भाऊला मागणी आलेली आहे, आम्हाला पण रस्ते द्या, पाणी द्या.
करणार का त्यांनी?
करणार की 100% करणार. अनगरला मागणी केली तर अनगरला करणार का, तिथं पण काम करणार.
तिथं पण एकंदरीत शेवटचा प्रश्न असा असताना तुमच्या 17 गावाचा तर रिस्पॉन्स सांगितला, रमेश कदम हे देखील आहेत, त्यांच्याकडे कसं बघताय किंवा त्यांचा 17 गावात काही प्रभाव आहे का?
रमेश कदम साहेबांचं काम चांगलं होतं, पण अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ घोटाळा, राजूभाऊ खरे साहेबांचं काम कसं आहे, स्वखर्चात नाही, ते पैशाला लोकांचा तळतळाट नाही, ते गोरगरिबाचं पैसे दाबले गेलेला आहे, ते घोटाळा केलेला आहे, त्या घोटाळ्यातले पैसे बाहेर काढून जनतेची कामं केली रमेश कदम साहेबांनी. त्यांनी जनतेची कामं केली, पण आता त्यांचं कसं आहे, त्या बेलवर बाहेर आलेत, 2 वेळा आत गेलेत, परत बाहेर आलेत, आणि त्यांची आता मनस्थिती अशी परिस्थिती, एकदा शिवसेनेत जाओ का पवार साहेबाकडे जाओ का उद्धव साहेबाकडे जाओ का अपक्ष लढो, त्यांची अवस्था म्हणजे माणसाला जी पाहिजे त्या पद्धतीची नाही.
बरोबर का सध्या आता त्यांनी आपलं आता इलेक्शन अगोदर लागायचं आहे, तो पण त्यांनी कामं चालू केली ती स्वतःच्या पदर खर्चानं. पहिला जे आमदार होता मग त्या आमदार निधीतून त्यांनी कामं केली, ती काय कामं सरकारी कामं आहेत, ती काय पदरची कामं नाही, ती त्यांच्या ती सरकारी निधी शेतकरी त्यांना निधी देते, ती पण सरकार त्यांना देते. त्यामुळे
आमच्या 512तला बी रस्ता त्यांनीच केला पुळूजमधला, आता इथं पोरगाव मधला बी रस्ता त्यांनीच चालू केला, तरी त्यांनी फिक्स आमदार आहेत यंदा.
फिक्सच?
हा, फिक्स आहेत.
बाकीची पण आहे की येतील
ते काय नाही, त्यांचं खाली लचाळ बोचळ लबड येते ती. पण
एकंदरीत मग तुमचं गाव झालं, बाकीच्या गावात काय हवाय?
बाकीच्या गावात बी त्यांची लय चर्चा आहे.
कोणाची?
राजाभाऊ खरे.
तयार झालाय.
बर.
हा.
कोणी केलाय?
राजू पाटील का कोण आहे, खडे का कोण?
हा.
हा, त्यांनी केला.
राजन पाटलांचं काम आहे का इकडे?
नाही नाही, काही सो नाही.
यशवंत माने कोण आहेत माहित आहेत का?
काही नाही हो.
आमदार आहेत यशवंत माने.
बर.
बघितलं त्यांना?
बघितले, पण आम काय म्हणून कशाला एवढं ध्यान देतो? होय.
एकंदरीत हे काम रस्त्याच काम केलंय म्हणता, मग 2 महिन्यावर आमदारकीसाठी निवडणुका लागणार आहे ते.
होय. बर, लागू दे. बरं झालं.
काय असेल वातावरण तुमच्या गावात?
वातावरण काय, हात वर करून मतदान देऊ.
कोणाला?
हे आता काय रस्ता केल्या माणसाला.
पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे असतील किंवा संजय क्षीरसागर, यशवंत माने.
काय नाही इकडं वातावरण. काल सांगितला रस्ता ना आज चालू झाला.
राहतोय शेजारीच.
बर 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 बर.
हा.
मग काय वातावरण, विधानसभा लागली ती आमदारकीच्या 2 महिन्यावर निवडणूक आली ती.
अगदी व्यवस्थित चालू आहे.
बर, हे रस्ता वगैरे झालाय कुणाच्या माध्यमातून झालाय?
हा. खैरेच्या माध्यमातून झालाय.
कोण, नाव काय?
खैरे.
बर बर बर.
हा, बाकीचं नाव का आम्हाला काय ते काय त्यांचं अण्णा, फक्त अण्णा खैरे हे आम्हाला माहिती आहे. ते येऊन नारळ फोडून गेले, ते आपल्या इथंच झालंय उद्घाटन.
हा, हा, हा.
त्याचं काय विषय नाही, आपल्या घरासमोरच झालंय उद्घाटन त्याचं.
बर, मग काय म्हणतंय गावातलं वातावरण काय आमदारकीसाठी?
आयला खैऱ्याला एक नंबर निवडून देणार आपण.
होय?
होय.
निवडून देणार?
देणार.
हा हा.
100% गॅरंटी देऊन देतो.
तात्या उभारलीत की अजून एकदा?
तात्या बरोबर नाही तर कोणी बरोबर नाही.
संजय क्षीरसागर यांचं काम कसं वाटतं इकडं?
संजयजी का आपणाला काय अनुभव नाही, काय नाही.
बर बर बर. लय गडबड दिसताय, कुणीकडे चालव?
घरी.
बर बर बर. काय नवीन रस्ता झालाय, कोणी केलंय?
खैरे साहेबांना.
बर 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 बर.
हा.
मग काय आता 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणुका लागायला लागली ती, त्यांचं काम कसं वाटतंय?
एकच नंबर.
हा.
हा.
आता बाकीचे येतील मतदान मागायला वगैरे तेव्हा परत
आता येऊन का उपयोग आहे? एसटी गेली की मागच. हा.
तुमच्या गावातली सगळी त्या राजाभाऊ खरेंना मतदान करतो म्हणा लागली ती, खरंय का?
हा, सगळे करणार पूर्ण.
बाकीच्या गावात कसं आहे तुमच्या आजूबाजूला?
आजूबाजूला काय गेलो नाही, पण करणार की खैरे साहेबांचं काम चांगलं आहे म्हणल्यावर करणार काम म्हणून.
आणि जरा बंद करा, थांबा एक मिनिट. ते <clears throat> विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांनी पण भरपूर 2700 कोटीचा निधी आणलाय म्हण.
ते आपल्या इकडे कुठला तिकडे जागी हिंडा लागला हे निधीन.
त्या निधीच इकडे विकास मोठी मोठी कामं झाली नाहीत का?
काय नाही बघायला इकडे वास सुद्धा ना, 10 रुपयाचा निधी इकडे आणला नाही. अहो 50 कोटी दिला असता तर ही गादीसारखा सारखा रस्ता गेला असता सगळीकडला.
बर.
17 गावातला. मग
असे म्हणजे त्या निधीचा लय तुम्हाला फायदा झाला असं काय नाही म्हणायचं?
फायदाच नाही, कसला काडीचा नाही.
होय.
हा.
मग कसं असेल मग त्यांना मतदान?
तात्याला काय?
हा.
तात्याला नाही या बाहेर, खरे साहेबाला सगळी मतदान करायचं.
हा, हा. म्हणजे गावानं बाकीच्यांनी कसं बोलले ते खरं आहे म्हणायचं त्यात.
हा, खरंय खरंय.
म्हणजे लोक नाराज आहे ती म्हणायचं थोडक्यात.
थोडक्यात नाही, चांगली नाराज आहे ती.
बरोबर.
हा.
एक बाकीचे एक 4-5 नाव घेतो. पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे.
कोण सुद्धा माहित नाही, खरे साहेबच.
हा.
हा, कामाचा माणूस वर गेल्यावर पुन्हा किती काम करणार?
कशा पद्धतीने बघताय म्हणताना आगामी विधानसभा तोंडावर आहे ती आणि अशा पद्धतीने कोणतर काम करायला लागले ते आणि याचं रूपांतर मतात होईल वाटते का, कसं काय?
101% होणार, कारण कामं सांगितले की लगेच कामं होणं असं कोणच करत नाही आता. त्यांना भेटायला जायचं हे अशा प्रकारचं काम आहे त्यांची. तसं राजू खरेंचं नाही.
वित
आज त्यांची गाठ घेतली आहे, काम चालू झालं. 12 तासात काम झाले आता हे.
हे कधी करतो म्हणले ते रस्ता?
परवा विषय झाला होता.
परवा दिवशीच
पूजेला बोलवल्यानंतर लगेच सकाळ उठून गाड्या चालू झाल्या.
गणपतीच्या पूजेला.
हां, गणपतीच्या पूजेला. असं आहे. कुठनं येते ती आणि कुठनं जाते त्यांची त्यांनाच माहीत.
2700 कोटीचा पण निधी मतदारसंघात खर्च केलेला दिसतोय. कशा पद्धतीने बघतो विकास काम वगैरे झाले?
कुठं केलाय तिने तेवढं तर दाखवा.
हम्म.
कुठं केलाय तिने?
तुम्हाला वाटत नाही होत झाले काम?
अजिबात सुद्धा नाही. हे.
एकंदरीत गावाचा आणि बाकीचे तुमचे 17 गावं मोहोळला जोडले ते तिकडलं कसं रिस्पॉन्स असेल?
हम्म. आमच्याकडला आमच्याकडला रिस्पॉन्स एक नंबर राहणार खरे साहेबासाठी.
हा, 17 गावाचं. होय.
चाललोय घराकडं आता, वैरण रानात तोडून आलोय.
हम्म.
चाललो दादा, मार्ग आता चांगला झालाय. गुडघाभर इथं डबरीच होती गावभर.
हा. हा.
आईला मी म्हणतो काल तर डबरी होती ना, आज कशी काय असं झालंय म्हणलं, काय भानगड काय म्हणलं. परत मी विचार केला, चौकात विचारलं कोणी केलाय काय मुरमीकरण काय.
बर. हा. हम्म.
अरे काल राजूभाऊ खरे आलत, त्यांनी करून टाकलाय म्हणलं. अरे काल तर आलत ना, आज कसं काय झालं म्हणलं एकदम असं काय अचानक.
हम्म.
अरे दोन दोन महिने लागा पुढारी येऊन जाते तर इथं कोण बघायला सुद्धा येत नाही.
हा, हा, हा.
आज अचानक मी पहिल्यांदाच माझ्या तर आयुष्यातला, माझा आता किती 26-27 वय झाले, पहिल्यांदाच असलं मी बघतोय की बाबा काल आलेला पुढारी आज करूनच गेलाय.
हम्म. हम्म.
रानात गुडघा गुडघाभर पाय घुसतेत.
हम्म.
हिथं ही चांगला रस्ता असून सुद्धा गुडघाभर पाणी, गुडघाभर पाक ती अर्धा किलोमीटर फिरून यावं लागत होतं आमच्या घराकडे.
बर बर.
काल म्हणतोय मी काल तर डबऱ्यातनं हिथनं जात नव्हतो आम्ही, खालनं जात होतो ना, आज कसं काय एवढं भरलं. म्हणून मग आज विचारून बघितलं, नंतर मग कळालं की बाबा राजूभाऊ खरेने म्हणलं लागा एक नंबर माणूस म्हणलं लागा.
पटलं का?
काय तर पटायच काय राहिले, सगळंच सगळंच पटवलं.
हम्म. गाडीचं मडगाड काढून ठेवलं होते.
अहो ती त्याच्यासाठी तर काढलं होतं ह्या डबऱ्यामुळं.
हा. बर.
पण आता झालंय म्हणल्यावर आता बसवायचं घरी गेल्यावर, काय करायचं मग.
म्हणजे एकंदरीत भारी वाटायला लागले वाटतं मग.
भारी म्हणजे एकच नंबर माणूस भेटलाय बरं का.
हम्म.
अहो आमचं गाव तळ्यात ना मळ्यात होतं आधी.
बर.
हा, कोणच बघायला येत नव्हतं. अहो मेन रस्ता ही, ह्यालाच डबरी येते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग कुठल्या पुढाऱ्याला काय करायचंय, चाटायचं आहे कोणत्या पुढाऱ्याला. राजूभाऊ खरे पहिल्यांदा ऐकला पण माणूस आणि एक नंबर काम पण झालं बघा त्यांचं.
आता 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ते.
हा,
मतदान कुणीकडे असेल वातावरण?
आता तुम्ही विचारताय, विचारायची सुद्धा गरज नाही हो.
हा.
काय आता विषय आहे का आता, ओनली वन राजूभाऊ खरे जायचं हेच ना, वन साइडेडच आहे बघा, दणकाच आहे इथं.
होय. हा. बाकी कोण नाही ते?
हा, कोण सुद्धा नाही. अहो विषयच हार्ड केलाय. अहो जिथं बघेल तिथं रस्ताच करून दिले.
बर बर बर.
कुठं माणसानं वाट माहित नाही तिथं सुद्धा रस्ते करून दिले. काय सांगायचं, मुरमीकरण करून दिले.
हम्म. तुमचे 17 गावं मोहोळला जोडले ते मग तिकडे पण वातावरण असंच असेल मग.
विषयच नाही तर.
हम्म.
मोहला जोडले आता फक्त आम्ही वाटच बघतोय राजूभाऊ कधी उभारतेत.
हम्म.
हा.
किती साली या उपसरपंच होता तुम्ही?
2 वर्ष झालं राजीनामा देऊन.
बरं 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 मग काय विद्यमान आमदारांची कामं वगैरे काय वाटतात का?
नाही, पोरगावला काय नाही केलं आजपर्यंत. एवढं काय काय नाही.
हा, काहीच केलं नाही. मग तुमच्या गावातले तुम्ही येण्याच्या अगोदर सगळे ज्यांना ज्यांना विचारत होतो त्यांनी कामं केलीत म्हणून त्यांच्या पाठीमागे राजाभाऊ खरेंचं नाव घेत होते, कसं बघता तिकडं?
नाही, आता राजाभाऊ खऱ्याकडेच बघणार ना आम्ही. कारण काम विकास चांगला आहे, आता दिसतोय काय नाही ते पद नाही पेद नाही काय नाही. हो.
काय म्हणते मग आमदारकीची निवडणूक असतील?
आमदारकीचं निवडणूक आता इथून पुढं राजाभाऊलाच मत टाकणार आहे ती. आणि जरी अजून काही हालबिचल लोक जे असतील ते सगळे आम्ही ग्रुप त्या माणसाला प्रेस करून आम्ही राजाभाऊ खऱ्यालाच मतदान देणार आहे.
म्हणजे तुम्ही प्रयत्न पण करणार जास्तीत जास्त मतं त्यांना <coughs> बरं, तुमचं वय किती आता?
हा, पडाव. 75 आहे.
75. हा, तरी पण टकटकी दिसताय.
होय, ती तर आमच्या इकडे येतच नाही ती.
कधी चालणार?
कधी आलं नाही. जी निधी आला तर ती मोहोळ तालुक्यात त्या 12-13 वाड्यातच खर्च आहे.
नाही नाही.
इकडे कुठंच ती कामकाज नाही त्यांचं. कारण इथं बी आमदारचे कुठं 2 डांबाला बोर्ड लावलाय, ती एक डांब बसवलाय, ह्या इथे एक बसवलाय. हे असली आमदार कसं काही खासदार.
काय काय नावं घे तुम्ही? पवनकुमार गायकवाड, अभिजित ढोबळे, संजय क्षीरसागर, राजाभाऊ खरे आणि विद्यमान आमदार यशवंत माने हे एक 4-5 5-6 नावं चर्चेत आहेत सध्या.
हसू दे की.
मग कोण म्हणतात तुमच्या भागात कोणाला रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स राजभाऊ खऱ्यालाच होणार आमच्या भागात.
होय, पंढरपुरातलं.
हा. पंढरपूर.
पंढरपूरमध्ये असल्यामुळे
कारण आमचा तालुका बी पंढरपूर आहे आणि आमचाच माणूस म्हणायचं ना आम्ही त्यांना.
चांगला माणूस तारापूर शाळेवर पण हे वाटल्या बँची लेकरा पळाला त्याला इसरायचं नाही.
काय गावातलं वातावरण काय म्हणते?
सध्या आता खरे साहेबांचाच आवाज आहे इथं, कारण की त्यांनी लय दिवस झाले ही रस्ता करण्यात असं म्हणून म्हणून लोकांनी लय नादी लावला आम्हाला. पण खरे साहेबांनी एका शब्दात त्यांनी आज मुरुम आणला इथं. त्यांच्यासाठी खरंच अभिमान. आणि इथंच नाही तर आसपास तिथं गल्ली सुद्धा टाकलाय, ज्याला अडचण आहे काय नाही हे असं आहे आमचं.
सरकारी काम 6 महिने थांब किंवा नेते पुढारी नुसतं बोलते ती तसं वाटते.
बोलते ती नुसतं, पण खरे साहेबांनी करून दावलं. खरंच दमदार नेता आहे ती. खरंच आपलं मत आहे त्याला, मनापासून आपण त्यांना आतापर्यंत मानलं, आता मानतो ही मुरुम टाकल्याबद्दल की आमच्या शब्दाला त्यांनी किंमत ठेवली.
गाव त्याच्या पाठीमागे जाईल का मग?
जाईल की, जाणार, गाव जाणार. आता त्यांनी एवढं आम्हाला आता इथनं साधा चाला येत नव्हतं, गाडी जात नव्हती आमच्या वैरणी, गोरं घाण समधी इथंच होती. इथं आज त्यांनी मुरुम टाकून आम्हाला आज व्यवस्थित घरापर्यंत वाट धावली त्यांनी.
आता महिन्याभरात बाकीचे उमेदवार त्यांचा प्रचार घेऊन येतील तेव्हा?
येणार की, आम्ही बी इथं प्रचार करणार, आम्ही बी म्हणणार खरे साहेबांना विजय निवडून द्या म्हणून.
हा, करणार तुम्ही स्वतः?
करणार आम्ही स्वतः, मी प्रचार करणार तिथं माईकवर लावून गणपतीच्या.
होय. हा, हा,
हा, काय असेल ते असेल पुढं, पण खरे साहेबच येणार.